नमस्कार, Swad recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण डाळ तांदूळ न भिजवता न दळता अतिशय सोप्या पद्धतीने खुसखुशीत आणि दुप्पट फुलणारे रेशनचे तांदूळ आणि मूग डाळीचे पापड बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
तर पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी रेशन तांदूळ घेतला आहे, त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. पापड बनवण्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे आणि त्यानंतर इथे आपण पापड बनवण्यासाठी एक वाटी रेशन तांदूळला अर्धी वाटी मूग डाळ वापरली आहे. घेतलेले डाळ तांदूळ एका बाउलमध्ये टाकायचे. डाळ तांदूळमध्ये पाणी टाकून आपल्याला हे डाळ तांदूळ स्वच्छ चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायचे आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर कुकर घ्यायचा आहे आणि धुतलेले डाळ तांदूळ आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आपण ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजून घेतले होते तीच वाटी घ्यायची आहे आणि त्याच वाटीने मोजून बरोबर या डाळ तांदूळमध्ये आपल्याला सात वाट्या पाणी टाकायचं आहे. तर पापड बनवण्यासाठी इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. तर इथे मी बरोबर सात वाट्या पाणी मोजून टाकलं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला डाळ तांदूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम आचेवर या कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. सहा शिट्ट्या झाल्यानंतर इथे मी प्रेशर कुकर एक तासभर थंड करून घेतला आहे. एका तासानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपला डाळ तांदूळ आहे तो छान मऊ शिजलेला आहे. तर शिजलेला डाळ तांदूळ चमच्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हा मी डाळ तांदूळ हाताने सुद्धा दाबून दाखवते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकदम मऊसूत हा डाळ तांदूळ शिजलेला आहे. तर पापड बनवण्यासाठी आपल्याला असा डाळ तांदूळ प्रेशर कुकरमध्ये शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते परत तीच वाटी घ्यायची आणि त्या वाटीने बरोबर परत आपल्याला या डाळ तांदूळमध्ये चार वाट्या पाणी टाकायचं आहे. पण या ठिकाणी आपल्याला थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आता शिजलेला डाळ तांदूळ आहे पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला डाळ तांदूळ आता पाण्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. आता हा डाळ तांदूळ आपल्याला ग्राइंड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि शिजलेला डाळ तांदूळ आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हा डाळ तांदूळ एकदम स्मूथ ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी शिजलेला डाळ तांदूळ मी ग्राइंड करून घेतला. तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ असा आपला डाळ तांदूळ ग्राइंड झालेला आहे. आता ग्राइंड केलेला डाळ तांदूळ एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि जो शिल्लक राहिलेला डाळ तांदूळ आहे तो आपल्याला सेम पद्धतीने असा एकदम स्मूथ ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी सर्व डाळ तांदूळ मी ग्राइंड करून घेतला. तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ असं आपलं या ठिकाणी मिश्रण तयार झालं आहे. हे मिश्रण तुम्ही बघू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, तर आपल्याला अशाच थिकनेसचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
आता तयार केलेल्या मिश्रणामध्ये दोन चमचे मीठ, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. बेकिंग सोडाऐवजी तुम्ही या मिश्रणामध्ये अर्धा चमचा फुलकारसुद्धा वापरू शकता. आता मीठ, ओवा आणि बेकिंग सोडा या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला हे पापड तिखट हवे असतील तर तुम्ही या मिश्रणामध्ये एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळ तांदूळ न दळता न भिजत घालता अतिशय सोप्या पद्धतीने आपलं पापडाचं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर मिश्रणाचे पापड बनवण्यासाठी एक प्लास्टिक शीट घ्यायची. प्लास्टिक शीट छान तेल पाण्याने पुसून घ्यायची आणि त्यानंतर चमचाभर आपलं पापडाचं मिश्रण घ्यायचं आहे. प्लास्टिक शीटवर टाकून असं छान गोलाकार पसरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने या ठिकाणी पापड तयार होत आहे. फक्त आपल्याला हे पापड खूप जास्त पातळ नाही बनवायचे, असे जाडच बनवायचे आहे, कारण पापड वाळल्यानंतर खूप पातळ होतात. तर या ठिकाणी मी तुम्हाला दोन ते तीन पापड बनवून दाखवलेले आहे. आता बाकीचे पापड मी छान उन्हामध्ये बनवून घेते. तर या ठिकाणी सर्व मिश्रणाचे पापड मी उन्हामध्ये बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता बनवलेले पापड किती छान तयार झाले आहे आणि तयार केलेल्या मिश्रणामध्ये या ठिकाणी पन्नास पापड तयार झाला आहे. तर आता हे पापड आपल्याला कडक उन्हामध्ये दोन दिवस छान वाळून घ्यायचे आहे. आता हे पापड मी तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते. तर या ठिकाणी पापड मी छान उन्हामध्ये वाळून घेतले. वाळल्यानंतर बघू शकता आपले डाळ तांदूळचे पापड किती छान तयार झाले आहे. एकदम सोप्या पद्धतीने एकदम छान असे आपले डाळ तांदूळचे पापड तयार झालेले आहे. वाळल्यानंतर बघू शकता पापड अजिबात तुटलेला नाही आणि मस्त असे पापड वाळून झाले आहे. तर आता वाळलेले पापड मी तुम्हाला तेलामध्ये तळून सुद्धा दाखवते. पापड तळण्यासाठी गरम तेल करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरम तेलामध्ये पापड टाकून दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. तळल्यानंतर बघू शकता पापड छान दुपटीने फुललेला आहे. सेम पद्धतीने तेलामध्ये पापड टाकून दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सेम पद्धतीने थोडेसे पापड मी तळून घेतले. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत असे आपले डाळ तांदूळचे पापड तयार झाले. तळल्यानंतर हा पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकदम खुसखुशीत असे आपले डाळ तांदूळचे पापड या ठिकाणी तयार झाले आहे. तर या ठिकाणी आपण नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांना सुद्धा जमतील इतक्या सोप्या पद्धतीने कुकरमध्ये हे डाळ तांदूळचे पापड बनवलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही पापडची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.